नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत झटपट आणि खूपच चविष्ट असे कांदे पोहे. नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट आहेत. हा असा नाश्ता आहे की जवळजवळ प्रत्येकाच्या घरी आठवड्यामधून दोन ते तीन वेळा बनवला जातो. त्यासाठी आपल्याला लागणार आहे भिजवलेले पोहे, बारीक चिरलेला बटाटा, बारीक चिरलेला कांदा, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि शेंगदाणे. आता कढई गरम करायला ठेवूया आणि त्यात थोडं तेल घालून शेंगदाणे छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घेऊया. आता शेंगदाणे काढून घेऊ. आता त्याच तेलात जिरे, मोहरी, कढीपत्ता घालूया. यानंतर कांदा, हिरवी मिरची घालून कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. आता त्यामध्ये बारीक चिरलेला बटाटा घालूया. बटाटा छान मऊ झाल्याच्या नंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालूया आणि भिजवलेले पोहे घालून छान मिक्स करून घेऊ. सगळं नीट मिक्स झाल्याच्या नंतर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यामुळे थोडीशी साखर घालून छान मिक्स करून घेऊ. आता झाकण ठेवून पोहे एक मिनिट होईपर्यंत छान वाफवून घेऊया, कारण वाफवल्यानंतर पोहे हे सॉफ्ट आणि मऊ होतात आणि चविष्ट लागतात. आता आपले कढईतले गरमागरम कांदे पोहे सर्व करण्यासाठी तयार आहेत. हे पोहे इतके टेस्टी लागतात की कुठल्याही वेळेला खायची इच्छा होते. तुम्ही पण ही रेसिपी सेव्ह करा आणि एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्ही कांदे पोहे कशा प्रकारे बनवता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला पण कांदे पोहे आवडतात का हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.